21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.
नराधम डॉक्टर अमोल करपेला फाशी बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. नराधम डॉक्टर अमोल करपेला फाशी.
संगमनेर शहरातील डॉक्टर अमोल संताजी करपे यानं रुग्णालयात ॲडमिट असलेल्या अल्पवयीन युवतीवर अत्याचार केलाय. त्यानंतर शिवसैनिकांनी या नराधम डॉक्टर अमोल संताजी करपे याच्या हॉस्पिटलवर मोर्चा काढला. अल्पवयीन युवतीवर अत्याचार करणाऱ्या डॉक्टर अमोल करपे याला फाशी द्यावी अशी मागणी शिवसेनेचे माजी शहरप्रमुख अमर कतारी यांनी केली. तर DYSP doctor Kunal Sonawane यांची भेट घेऊन त्यांना निवेदनही दिलंय.
संगमनेर शिवसेना आणि महिला आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही या ठिकाणी संगमनेरचे पोलीस उपविभाग अधिकारी कुणालजी सोनवणे साहेब यांना निवेदन दिलं आहे. त्या निवेदनात आम्ही मागणी केलेली आहे की हा जो नराधम डॉक्टर आहे अमोल करपे, या अमोल करपेवरती रितसर गुन्हा दाखल करावा. गुन्हा तर दाखल झाला आहे आता आणि त्याला अटकही केल्याचं समजलेलं आहे, परंतु त्याच्यावर फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून त्याला फाशीची शिक्षा द्यावी.
डायरेक्ट फाशी द्यायला पाहिजे, नाही तर आमच्या महिला मंडळाकडे द्या त्याला,
आता ह्या 2-4 माझ्या अंदाजे 2-4 केसेस तर आता ओपन झालेल्या आहेत, परंतु त्या नराधमाने अनेक महिलांवर अत्याचार केलेले, अनेक महिला इज्जतीबाई घरात शांत बसलेल्या आहेत, त्यांनी त्याच्यावर आरोप केलेले नाही, गुन्हा दाखल केलेला नाही.
आम्ही देऊ त्याला फाशी.
परंतु आता सुरुवात झालेली आहे. ज्या महिलांवर त्यांनी अशा प्रकारचा अत्याचार केला असेल त्या सगळ्या महिलांनी सोबत यावं. आम्ही त्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष त्या सगळ्या महिलांसोबत आहे 100%. आणि त्याला जर आज अटक केलेली असती तर हे हॉस्पिटल आम्ही तोडून टाकलं असतं, फोडून टाकलं असतं, मग बघितलं असतं कायदा काय करतो ते काय करतो, कारण की आम्ही कायदा मानणारे माणसं आहोत. परंतु अशा नराधमांना कायदा सुव्यवस्था हे जर प्रशासन, पोलीस प्रशासन प्रोटेक्शन देत असेल तर हे चुकीचं आहे. याचं हॉस्पिटल संगमनेरी जनता आज न उद्या तोडल्याशिवाय राहणार नाही. याचं लायसन कायमचं रद्द करावं अशा प्रकारची मागणी आम्ही सगळ्यांनी केलेली आहे. या ठिकाणी शिवसेनेचे आमचे सगळे पदाधिकारी आलेले आहेत, महिला आघाडी आले आहेत, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी शरद पवार गटाचेही महत्त्वाचे पदाधिकारी आलेले आहेत. आम्ही सर्वांच्या वतीनं या घटनेचा तीव्र निषेध करतो आणि या नराधमाला फाशी व्हावी ही मागणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संगमनेर शहर आणि तालुक्यातील आरोग्य क्षेत्राला काळीमा फासण्याचं काम डॉक्टर अमोल करपे यानं केलंय. हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असलेल्या एका अल्पवयीन युवतीवर लैंगिक अत्याचार त्यानं केलाय. या प्रकरणी या युवतीकडून संगमनेर शहर पोलीस ठाण्यामध्ये अत्याचार आणि पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला. यावेळी युवासेना जिल्हाप्रमुख अमित चव्हाण, राजू सातपुते, वेणुगोपाल लाहोटी, दीपक साळुंखे, भाऊसाहेब भासे, राष्ट्रवादीचे ज्ञानेश्वर गायकर, संकेत एखंडे, शिवसेनेचे आसिफ तांबोळी, फैसल सय्यद, विजू सातपुते, प्रकाश गायकवाड, अमोल डुकरे यांसह अनेक महिला पदाधिकारी देखील हजर होत्या. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. नराधम डॉक्टर अमोल करपेला फाशी, नराधम डॉक्टर अमोल करपेला फाशी. बंद करा, बंद करा, हॉस्पिटल बंद करा, बंद करा, बंद करा.
मावशी, तुम्ही काचा फोडीन, एखादी काच तुम्हाला लागले कोणी येणार आहे काय करू? तुम्ही काय खोट्या गोष्टी सांगता?
असं तुम्हाला घरची घरगुती नाही करायचं.
या माणसाने
तुमचं सगळं म्हणणं बरोबर आहे, गुन्हा दाखल केलेला आहे आपण.
हा? हे आमच्या माणसाच्या ताब्यात द्या त्यांना. आमच्या लहान
मावशी, अटक केलेली काय देईन कोर्ट सजा देईन ना, तुम्ही कायदा हातात घेऊन काय होणार सांगा ना.
आमच्याकडे आणून द्या त्याला, आमच्यापाशी आणून द्या.
अनेक अनेक महिलांचे खोटे रिपोर्ट देतो तो, अनेक वेळा लॅबवाल्यांना सुद्धा मॅनेज करून
सोडत नाही तुम्ही, सोडून द्या त्या. हा, 2-3 वेळा झाल्या असं त्याच्या.
दगड दगड
तुम्हाला नाही लागल, आम्ही त्याला दगडच आणले नाही.
रोष व्यक्त आहे. नाही,
तुम्हाला नाही लागू दे, मला नाही लागणार, आम्ही आहे.
रोष व्यक्त केलाय तो साहेब. या महिलांचा रोष आहे हा विषय, कारण की त्यांनी अनेक महिलांना असं फसवले, कोणी पुढे नाही आल्या, कमीत कमी 50 महिलांना फसवले त्यांनी.
हा, आमची बाई आमची असं डॉक्टरवर विश्वास करते का कोणी?
ठीक आहे, त्याला अटक केलेली आहे, त्याच्यामुळे आम्ही आता इथून जातोय.
त्याला सोडायचं नाही, त्याला फाशी द्या,
आता तुम्ही सांगितलं म्हणून आता आम्हाला माहिती पडलंय का त्याला अटक केलेली. ठीक आहे, त्याला अटक केली म्हणून आम्ही आमच्या शांत पद्धतीने जातो इथून. परंतु त्याच्यावरती साहेब तुम्हाला विनंती करतो की त्याच्यावर फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवावा आणि त्याला फाशी झाली पाहिजे.
त्याला फाशी द्यायची त्याची. हा, सोडायचं नाही त्याला. सोडला तर आम्ही महिला मंडळ एकटी सोडणार नाही.
अनेक अनेक महिला आहे साहेब, त्यांनी कोणाला सोडेल नाही,
बाईंच्या हातात द्या, बाई बरोबर.
हा, आम्ही बाहेर करू त्याला, काय करायचं
लय डेंजर आहे तो.
लय त्याला बाया पाहिजे ना, आम्ही बाया देतो त्याला, बोलवा त्याला.
त्याचं, आम्ही बाहेर देतो त्याला, तुम्ही खाली सोडा त्याला.
डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Momable fertility and test tube baby centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल IVF centre, दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क 8080215215 आणि 9699327301.